जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. बोल बिनधास्त, चर्चा तर होणारच. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक 2026.
नमस्कार, जनतेचा अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये मी वंदना आपले स्वागत करीत आहे. आज आपण आलेलो आहोत लालनगर नारायण नगर या ठिकाणी. तर या ठिकाणी रुबन तात्या आहेत, ज्यांची जन्मापासूनची नाळ या भागात जोडलेली आहे. तर या भागाचा विकास ते कशा पद्धतीने करणार आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर तात्या नमस्ते. लहानपणापासून तुम्हाला बघत आलोय आणि तुमचं कार्यही पाहत आलोय. तर आपल्या या भागाच्या विकासासाठी तुमची पहिली प्रायोरिटी काय असेल?
माझी म्हणण्यापेक्षा आम्हा चारही उमेदवारांची प्रायोरिटी असणार आहे. आणि आवाडे साहेबांनी जे केलेले रस्ते आहेत, 12 कोटीचे रस्ते मंजूर झालेले आहेत. या भागातले रस्ते आणि ड्रेनेज मंजूर झालेलं आहे आणि ड्रेनेजच्या पायपाही घालत आहेत, चालू आहे. दुसरी गोष्ट, सगळ्यात मोठा प्रश्न जे लालनगर भागाचा आहे तो आज घरं खाली गेलेले आहेत, रस्ते वर आलेले आहेत.
बरोबर.
यासाठी आम्ही चौघं मिळून अण्णापक्षी प्रकाशांना आणि माजी मंत्री प्रकाशांना आणि आमदार राहुल आवाडे साहेब, तसंच हळवणकर साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापाशी एक विनंती करणार आहे की ह्या लोकांची पुन्हा घरं बांधून ह्यांना चांगली घरं मिळावीत, हे प्रायोरिटी आमची असणार आहे पहिला.
तर आपल्या भागामधले अनेक तरुण आहेत, बेरोजगार आहेत, अनेक विद्यार्थी आहेत, त्यांनाही काहीतरी अडचणी आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही मार्ग कसा काढणार आहात?
त्यांच्यासाठी मार्ग आता ज्याच्या ज्याच्या शिक्षणाप्रमाणे काय असेल तर आता आम्ही महापालिकेत गेल्यानंतर भरती सुरू होईल. महापालिकेची भरती सुरू झाल्यानंतर आम्ही प्राधान्य त्या मुलांना देऊ जे बेरोजगार आहेत आणि जे आज शिकून घरी बसलेले आहेत, सर्व्हिस नाही आहे. कारण का की त्यांच्या लायकीची सर्व्हिस नसते म्हणून कदाचित ते करत नसतील, पण काम कुठलं हलकं नसतं आहे. पण तरीसुद्धा आम्ही चारही उमेदवार मिळून होता होईल तेवढा आम्ही या भागातल्या सर्व मुलांना कशा पद्धतीनं रोजगार निर्माण करून देता येईल काय प्रकाशनाच्या माध्यमातून किंवा महापालिकेच्या माध्यमातून त्यांना सर्व्हिस देता येईल काय, हा प्रश्न आम्ही प्रयत्न करणार आहे.
तर ह्या सर्व अडचणीबरोबर महिलांच्या सुरक्षतेसाठी व मुलींच्या सुरक्षतेसाठी तुम्ही काय उपाययोजना करणार आहात?
मुलींच्या मुलींनी पहिला शिकलं पाहिजे, कारण एक मुलगा शिकला तर तो त्याच्यापुरता शहाणा झाला, मुलगी शिकली तर एक कुटुंब शहाणं होतं आहे, एक कुटुंब सुशिक्षित होतं आहे. आणि त्यामुळं मुलीच्या शिक्षणावर पहिला प्रामुख्यानं भर दिला पाहिजे. आणि आज बचत गटाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून आम्ही बँका आहेत, लोन करून देऊन व्यापार करत असतील महिला तर त्यांच्यासाठी व्यापारासाठी फंड उपलब्ध करून द्यायला हवं आम्ही. आता सध्या आम्ही नगरपालिकेच्या इलेक्शनच्या प्रवाहात असताना आम्ही कुठलीही गोष्ट प्रकाशनापर्यंत नेत नाही, पण आता जे आम्ही बघत आहे, सगळी पाहणी करत आहे भागाची, तर ज्या ज्या गोष्टी आमच्या नजरसमोर येतात त्या आमच्या नेत्यापर्यंत आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार.
तर मला सांगा की आपण जो काही आता बोललेला आहात, जे वचनं दिलेले आहेत किंवा जनतेच्या हितासाठी जे काही तुम्ही सांगितलं आहे, तुम्ही निवडून आल्यानंतर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्याच्यामध्ये पारदर्शकता किती राहील आणि किती दिवसांपर्यंत ह्या गोष्टी पूर्ण होतील?
आयुष्यमान माझं असूपर्यंत ह्या गोष्टी प्रायोरिटी राहणार आहे या गोष्टींना, कारण आता माझं वय 65 वर्ष आहे. अजून किती वर्ष जगीन ते या समाजासाठी आणि या तरुणांसाठी, मुलीसाठी आणि ह्या माझ्या माता भगिनीसाठी जगीन, एवढं बोलतो.
धन्यवाद.
जनतेचा अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच 7057879802 शी संपर्क साधावा.